नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे दारिद्र्यनाशक महालक्ष्मी अष्टक. मनुष्य जीवनात सर्वात मोठी समस्या निर्धनता. धनाच्या अभावामुळे मनुष्य मान, सन्मान, प्रतिष्ठा सर्वांपासून वंचित राहतो. शास्त्रामध्ये वर्णन आहे की दारिद्र्यनाश करण्यासाठी सदैव महालक्ष्मी मातेची उपासना करावी. पौराणिक कथानुसार देवराज इंद्र रुष्ट होऊन देवगुरु बृहस्पतीसह स्वर्गलोक त्याग करून गेले असता दानवांनी ह्या संधीचा फायदा घेऊन स्वर्गलोकावर आक्रमण केले. देव दानव यांच्यात युद्ध झाले. त्यात देव पराजित झाले. दानवांनी स्वर्गावर कब्जा केला. देवराज इंद्र रुष्ट होऊन एका सरोवरात कमळाच्या कळीत लपून राहिले आणि तेथूनच देवी लक्ष्मी मातेची स्तुती करू लागले आणि ही स्तुती महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणून प्रसिद्ध झाले. ही वास्तवमध्ये 8 श्लोकांची एक स्तुती आहे. 8 श्लोकांनी युक्त असल्याने यास महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हटले आहे. ह्या महालक्ष्मी अष्टक स्तोत्र स्तुतीमुळे इंद्रदेवाने गमावलेले ऐश्वर्य पुन्हा प्राप्त केले. हे अष्टक सर्व प्रकारचे दारिद्र्यनाश करणारे आहे. देवी महालक्ष्मी मातेला तुपाचा दिवा लावून हे स्तोत्र कमीत कमी दर दिवशी 3 वेळा करावे. शुक्रवारी 108 वेळा केल्या असता शीघ्रगतीने ह्याची फलप्राप्ती होते. रोज पाठ केल्याने दारिद्रता नष्ट होऊन ऐश्वर्य प्राप्त होते. महालक्ष्मी अष्टक. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कैलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिदायिनी मन्त्रमूर्ति सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
आदित्यहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महालक्ष्मी महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनास्ती देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्म्यष्टक स्तोत्र यः पाठेन्न भक्तिमान् नर सर्वसिद्धिमावाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एकाक्ले पठे नित्य महापातकनाशनं द्विकालं यां पठे नित्यं धनधान्य समन्वित त्रिकालया पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भर्वे नित्यं प्रसन्नवरदा शुभा. इंद्रकृत महालक्ष्मी अष्टकं संपूर्णम. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, तसेच लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण यानंतर जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. माझी माहिती संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देवो नमो नमः.